नमस्कार, मी कविता. थंबनेलमध्ये तुम्ही बघितलंच असेल, आम्ही कार्डबोर्डमध्ये भाज्या लावल्या आहेत, त्या कशा लावल्या जातात ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बोर्डचा डी आय वाय तुम्ही खूप बघितला असेल व्हिडिओमध्ये, पण अशा भाज्या लावताना पहिल्यांदाच बघितलं असेल असे मला वाटते. आपल्या प्रत्येकाच्याच घरात आता ऑनलाईन खरेदी करत असतात आणि त्याच्यात आपल्याला असे कार्डबोर्ड मिळतात आणि ते आपण न फेकून देता त्याचा असा वापर करू शकतो. कित्येक वेळा आपल्याला भाज्या लावायच्या असतात, पण कुठलीही ग्रो बॅग किंवा कुंडी खाली नसल्यामुळे आपण भाज्या लावत नाही. आपल्या किचनमध्येच उपलब्ध असणाऱ्या बियांपासून आपण या कार्डबोर्डच्या बॉक्समध्ये पालेभाज्या लावू शकतो. कांदे, हरभरा, धने, मेथी, राई, लसूणची पात आपल्याला भरतात उपयोगी पडते. सर्व प्रकारच्या पालेभाज्या आपण या कार्डबोर्डमध्ये लावू शकतो. किती छान होतात बघा. कार्डबोर्डची क्वालिटी चांगली असली तर आपण ह्या भाज्या दोन वेळा हार्वेस्टिंग करू शकतो. वेळा हार्वेस्टिंग करण्यासाठी ही भाजी आपल्याला वरवरची टोके असे खुडून घ्यायचे आहेत. खुडून घेतल्यामुळे या भाजीला परत फुटवे येतील आणि आपल्याला दुसऱ्यांदाही ही भाजी मिळेल. बघा किती मेथी मिळाली मला या छोट्याशा कार्डबोर्डमध्ये, घरचीच ऑरगॅनिक पद्धतीने उगवलेली. हिला कुठलाही मला खर्च लागला नाही. जर आशा किरण गच्चीवरची बागे चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनही दाबून घ्या. नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लवकर मिळेल. चला तर मग कार्डबोर्डमध्ये भाजी कशी लावतात ते आपण बघून घेऊया. बोर्ड शक्य असेल तर चांगल्या क्वालिटीचा घ्या. कार्डबोर्डच्या साईडला लागलेले फोल्डर हे मी कार्डबोर्डच्या खाली ठेवून घेतले आहे. आता माती कशी तयार करायची ते बघूया. दोन कुंड्या भरून माती आणि एक कुंडी किचन कंपोस्ट घेतलं आहे मी. किचन कंपोस्ट कसं तयार करायचं ते तुम्हाला बघायचं असेल तर प्लीज मला नक्की कमेंट करा, मी त्याच्याबद्दलही एक व्हिडिओ बनवेल. आपण तयार केलेले मातीचे मिश्रण या कार्डबोर्डमध्ये टाकून घेऊया. खूप साऱ्या मंडळींना असे वाटते की गार्डनिंग करण्यासाठी आपल्याला खूप खर्च लागतो. असे काही नाही. करण्यासाठी आपल्याला फक्त थोडी मेहनत लागते. मेहनत केल्यावर आपल्याला आपल्या घरीच अशा ऑरगॅनिक पद्धतीने भाज्या खायला मिळतात. कार्डबोर्डच्या बॉक्समध्ये आता आपण माती भरून घेतली आहे. माती आपल्याला एकसारखी कार्डबोर्डमध्ये पसरवून त्याची साईज करून घ्यायची आहे.
त्याच्यातली मोठे मोठे मातीचे खडे आपण काढून घेऊया. मी या कार्डबोर्डच्या बॉक्समध्ये हरभरे लावणार आहे. हरभरे हे आपल्या प्रत्येकाच्याच किचनमध्ये उपलब्ध असतात. याच्यासाठी आपल्याला बाहेरून बिया आणण्याची गरज पडत नाही. आपण याच्यात आता हरभरे टाकून घेऊया. हरभऱ्यांना जेवढे दाट टाकले तेवढी भाजी चांगली येते. हरभरे विरळ टाकल्यामुळे ते लवकर कडक होतात, म्हणून हरभरे हे दाटसरच आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. पूर्णपणे हरभरे टाकून झाल्यानंतर आपल्याला याच्यात पाणी टाकायचे आहे. तुमच्याकडे जे पण हरभरे असतील किचनमध्ये ते तुम्ही सर्व क्वालिटीचे हरभरे लावू शकतात. मी थोडे लालसर दिसणारे हरभरे लावून घेतले आहेत. हरभऱ्याची भाजी आपण वर्षातनं दोन तीन वेळा तरी खाल्ली पाहिजे. याच्यात भरपूर विटॅमिन असतात. Vitamin C, vitamin B complex, magnesium आणि आयरन या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात असते. जर आपल्याला त्वचेसंबंधी काही प्रॉब्लेम असेल तर ही भाजी आपण नक्की खायला पाहिजे. आता आपण या हरभऱ्यांमध्ये पाणी टाकून घेऊया. एका हाताच्या साहाय्याने आपल्याला पाणी हळूवार टाकून घ्यायचे आहे. कार्डबोर्डमधली माती पूर्ण ओली होईल असे पाणी आपल्याला टाकून घ्यायचे आहे हळूवार हातांनी. पाणी टाकल्यानंतर आपल्याला याच्यावर परत एक मातीचा थर देऊन घ्यायचा आहे. आपले हरभरे हे वरती दिसता कामा नये. वरती राहिले तर हरभऱ्यांना आलेले मोड हे उन्हामुळे करपू शकतात आणि आपले हरभरे हे उगणार नाहीत. म्हणून आपल्याला एक दोन इंच माती याच्यावर टाकून घ्यायची आहे. जर तुम्हाला कोरडं वाटत असेल तर परत एकदा आपल्याला थोडे पा याच्यावर पाणी टाकून घ्यायचे आहे. तीन दिवसानंतर आपल्याला हरभरे उगवताना दिसतील. हरभऱ्याची भाजी ही पंधरा दिवसातच तयार होते. जर तुमच्या आसपास किचन गार्डनची कोणाला आवड असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. किचन गार्डनविषयी तुमच्या काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. सर्वजण आपण आपल्या घरी असे किचन गार्डन तयार करूया आणि ऑरगॅनिक पद्धतीच्या भाज्या खाऊया. ऑरगॅनिक पद्धतीच्या भाज्या खाऊन अनेक आजारापासून दूर राहूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.